नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ राधिका भांडारकर पुणे आपले मनापासून स्वागत करीत आहे. नवरात्रीचा आज तिसरा दिवस, चंद्रघंटा देवीच्या पूजनाचा आजचा दिवस. आजचा रंग आहे निळा आणि या निळ्या रंगावर मी स्वरचित आठोळी आपणापुढे सादर करीत आहे. प्रिय असे चंद्रघंटा नीलरंग शांततेचा, श्रद्धायुक्त प्रतिकाचा, धैर्य आणि विश्वासाचा, शीतलता प्रसन्नता भक्तिशांती रसात्मक, निळ्या रंगाचे रूपक भावतो सकारात्मक. रसिक श्रोते हो, कसा वाटला माझा व्हिडिओ? आपल्याला आवडला असल्यास मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा समूहाच्या या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही सबस्क्राईबही करा. धन्यवाद.